सन्माननीय
माझी तब्येत बिघडली होती, तर मी डॉक्टर वगैरे इकडे तिकडे भटकत होतो. डॉक्टरकडे गेला तरी फायदा व्हायचा नाही. माझे नातेवाईक म्हणायचे का बाबा, काकाजी, का तुम्ही नुसतं डॉक्टरच करता, तुम्ही इकडे तिकडे काही तांत्रिक मांत्रिकाकडे पाहत नाही. त्या तळोदीला गेलो होतो तीन तीन वेळा, तेथेही फायदा नाही झाला. डॉक्टरकडे जावं, तेथेही फायदा नव्हता हो. ते बिमारी राहिली वेगळी ना, मी फालतू हिंडाचा पागलसारखा. माझ्या शरीरामध्ये पाणी साचला होता, त्या पाण्यापासून खूप खोकला यायचा आणि ताप यायचा मला. आणि त्याच्या अगोदर ते बिमारी चालू झाली ना, मी ते दारू तर पित होतो, पण ते दारू बंद केलं होतं मी. आणि मी तर पहिले सुरुवात म्हणजे दारू पित होतो, त्याचंच कारण तो पाणीच तयार झाला असेल. आणि मी तर दारू पित होतो, माझे दोनही पोरं दारूच्या व्यसनी. मला म्हणायचे कोणी का तूच दारू पितेस तर तुझे पोरं का नाही पितील? राहावा लाग, उगाच ऐकावंच लागत होतं आपल्याला. त्याला काय मी काहीच बोलत नव्हतो. आता मग असा फिरता फिरता मग इथे गेलो भागडीला. भागडीला गेल्यावर पारधी महाराजाकडं. तो पारधी महाराज म्हणते, तुला खूप व्हायरस झालाय म्हणते. व्हायरस म्हणल्यावर मी म्हणला समजलो नाही, व्हायरस म्हणजे का होते? तर म्हणते कावीळ म्हणते. तू म्हणते ते मडेघाटला जा म्हणते, कावीळची दवाई भेटते. अजी तर म्हणला कावीळची औषध म्हणला गावीच आहे माझ्या म्हणलं, आता ते वापर म्हणते. आणि अजून म्हणते शनिवारी ये म्हणते. सोमवारी दिवशी गेलो होतो पहिले, मग शनिवारी ये म्हणते पुन्हा दुसऱ्या. मग शनिवारी गेलो, तुला म्हणते काहीच नसे म्हणते, कावीळ नाही काही नाही म्हणते. आता तू म्हणते बरमपुरीला म्हणते नाकाडे डॉक्टरकडे जा म्हणते. आता तेथून माझी सुट्टी झाली, अजून आलो शनिवार दिवस, तेथून आलो ना साड्याला फोन केलो. साडा बरमपुरीला राहते, शिक्षक आहे. तर म्हणला उद्या मी सकाळी म्हणला बरमपुरीला येतो, म्हणला तू नाकाडे डॉक्टरकडे म्हणला नंबर लावून ठेव. आता तोही नाकाडे म्हणल्यावर विचारात पडला, कोणता नाकाडे म्हणून मी नाही सांगलो त्याला. आता गेल्यावर म्हणते कोणता नाकाडे? आता म्हणला मला नाव माहीत नाही, तीन नाकाडे आहेत म्हणते तो. आता म्हणला तोही रविवार दिवस, तर रविवारी दिवशी ते डॉक्टर लोक नागपूरला जात होते. आणि नागपूरचा डॉक्टर गेडामच्या येथे येत होता. मग एका त्याचा असेल कोणी रिश्तेदार म्हणा किंवा शिक्षक असेल त्याच्यात याच्यातला, त्यांना फोन केला का आम्हाला म्हणते डॉक्टर सांगा एक तज्ञ. तर कोणासाठी? तर आमचे भावजी होत म्हणते. आता भावजी म्हणल्यावर त्यांना म्हणते असं करा म्हणते, कोठीच नको हिंडा म्हणते, नागपूरचा डॉक्टर गेडामच्या येथे आहे म्हणते, रविवारी दिवशी येते, त्याच्याकडे तुम्ही ट्रीटमेंट करा. आता गेल्यावर तो मला झोपवलं समजा टेबलवर डॉक्टरना, तो चेक करते, दुखते का म्हणून विचारते, पण मग तो माझं दुखतच नव्हता, मी काही दुखते म्हणलो तर नाही.
तर मग म्हणते एक्सरा काढा, एक्सरा फी भरा. आता ते भरलो आणि एक्सरा काढलो आणि एक्सऱ्यामध्ये तो समजा पाणी निघला, पाणी दाखवलं. तर तो म्हणते लवकर भरती करा, नाही तर म्हणते याचा म्हणते बहुत पाणी आहे म्हणते, 1-1.5 लिटर पाणी तयार झालं आहे म्हणते, या डाव्या साईडला पाणी तयार होतं म्हणते. आता मग ते ती म्हणला 2 एक दिवसाची औषध द्या, मग म्हणला आम्ही भरती हो म्हणलं 2 दिवसाच्या बादमध्ये. तर मग माझा साळा म्हणते, दाजी म्हणते येती भरती नाही हो म्हणते, किरचानंदमध्ये म्हणते मी नंबर लावतो, तुम्ही या. मग किरचानंदमध्ये गेलो समजा, तेथी पाणी काढलो, काढून दिलं त्या डॉक्टरांना. हो, आता दारू निघली का पाणी होतं, आता का सांगू जी मी, पण दारू पित होतो त्याच्यापासून माझी बिमारी बळकली. हं? आता पाणी निघला का दारू निघली तर आता कोण सांगेल? आता ते बिमारी चालू असताना माझा दारूचा व्यसन म्हणजे त्या बिमारीत दारू तर मी तोंडाला लावलोच नाही आणि खर्रा नाही, पण तंबाखू नाही. सेवका मला सगळेच होते, दारू झाली, तंबाखू, पूर्ण गुटखा वगैरे. पण मग ते बिमारी चालू झाली आणि सगळे सेवका माझे बंदच झालं मार्गात येवाच्या अगोदरच. आता मग आम्ही पती पत्नी, पोरा अलग, मी अलग होतो, तीन बाजूला तीन कुटुंब होतं आमचे. मग एक दिवस असा जेवण करायला बसलो सायंकाळच्या टायमात 7 एक वाजे. आता माझी पत्नी का म्हणते, म्हणते अमुक मनोज पिलारे म्हणते मार्गात गेलं म्हणते. तर मी म्हणतो मार्गात गेलं? तर हो म्हणतो. तो का दारू प्या म्हणतो, मार्ग रंगारल का म्हणतो. आता मी म्हणतो दारू नाही पे म्हणतो, तर मग आम्ही चाललं जाऊन का म्हणतो. काहाची म्हणतो, इकडं तिकडं वैद वैनाकर हिंडला का, याचा त्याचा नाव सांगतात म्हणतो, लाता खावाचं धंद. आम्ही म्हणतो नाही तर मार्गात चाललं जाऊ म्हणतो. आता मी आपल्या पत्नीला असं म्हणलो, तसा शब्द वापरत आहे तर हा घर शेजारी अशोकजी टेकाम, ते भगवंतासारखी समजा, त्या भगवंताचा मी नाव घेताना ते टेकामजी आमच्या घरी आले. आता घरी आल्यावर त्या टेकामजीला म्हणतो, टेकामजी, मी म्हणतो, मी मार्गाचं नाव घेतलं म्हणतो, मार्गात जाऊन का म्हणून. तर म्हणते नाव घेतल्या तर म्हणते आता जावाच लागेल तुम्हाला म्हणते, पण तुम्ही जाल ना तुमचं सुना ना पोरा म्हणते. तर म्हटलं मी नाही विचार, मी आपलं आम्ही दोघाचा म्हणलो विचार करून जाऊन, मी पोरायला सुनायला नाही म्हणू शका म्हणला का तुम्ही येता का म्हणून. मी जाईन तर म्हणलं आम्ही दोघंच जाऊ. नाही नाही म्हणते, एक शब्द विचारा. मी नाही विचारा म्हणतो, तुम्हीच विचारा. तर मग तेवढीवरच जाऊन त्या टेकामनं पहिले लहान सुनाला विचारलं असेल, ते का ना म्हणते का आमचा मार्गात जावाचा विचार होता आणि मामाजीना काहीच नाही म्हणला ना, एकाएकीच हे दोघांचे निर्णय का घेतला?
तर यायना मग सांगतून म्हणला, पण सांगलाच म्हणत यायना का हो चालत जाऊ मार्गात. मग गेला मोठ्या पोराच्या इथे. ते मोठी सून म्हणते का आम्ही आताच नाही सांगू, सकाळी सांगून. आता सकाळी सांगून म्हणल्यावर त्या रात्री हिशोब केला आणि मग सकाळी येऊन मला सांगला का जा म्हणतात आबाजीकर, का करायचा का करा म्हणतात, तर म्हणतात मार्गात चाललं जाऊ. आता मग गेलो मी, आंघोळ पाणी केलो दोनाडकर मामाजीकर. म्हणलो मामाजी, म्हणलं आम्हाला मार्गात यायचा विचार आहे. तर म्हणते तर सगळ्याची तयारी आहे का, का तुमचीच आहे? तर नाही म्हणलं, सगळं सुना पोरा तयार झाल्या आहेत म्हणलो. तर म्हणते तुम्ही घर साफ करा म्हणते, काय असेल म्हणते दुसऱ्या देवाच्या फोटो वगैरे त्याचा म्हणते विसर्जन करून टाका म्हणते, देवी देवता असेल ते कोणती. तर मग ते समजा केलो, सायंकाळी अजून गेलो. गेलो आणि मग आम्हाला सांगितलं 3 दिवसाचे कार्य करायला. पण मी माझी जो तब्येत समजा असा खराब होत होती आणि कार्य करायच्या अगोदर समजा मी त्याच्या घरी गेलो आणि कार्य करायच्या पहिले त्या ढोरेच्या घरापर्यंत आलो तरी माझी तब्येत चांगली लागावं लागली कार्याच्या अगोदर. एवढा भगवंतामध्ये पावर आहे पा. तर मग आता कार्य चालू केलो ना मी, कार्य चालू केलो, मी लहान्या पोरामध्ये करत होतो, मोठा पोरगा अलग. पण कार्य करता करता या लहान पोराची दारू सुटायचीच नाही. 15 दिवस का महिना राहिला का चांगल्या पद्धतीनं, नाही तर हा दारू पिणं चालूच. आता मी जावाचा कार्यकर्ते मामाजीकडं, मी सांगायचा का मामाजी कसा जे हा सुधरत नाही आणि माझी अजून यांना दारू प्यायला आणि तिकडं एक वेळा कुठं आपला चंद्रभान लोणारकर मोटोला त्यांच्या दोघाही भावाच्या ती हवनाचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी गेलो होतो पा आम्ही. हवन तिकडे चालू ना, हा लहान पोरगा त्या हवनावर येवाचा, तर त्या मान्याची तो पानठेला आहे त्या ठिकाणी पत्ते खेळत होता. हा इकडं पत्ते खेळत होता आणि मी तिकडे हवनामध्ये बसलो, तर त्या ठिकाणी माझी तब्येत बिघडावं लागली. पण एवढा पावर हा भगवंतात आहे. आता म्हणलो हा कोटी तरी म्हणला दारू तरी पेला असेल, नाही तर म्हणला जुव्यावर तरी बसला असेल. तेथून आलो पाय आहे पत्ता धरून, पत्ता दिसलं याच्या हाती मला. चल घरी म्हणलो. आला माझ्या माग मागे पत्ता फेकला. म्हणतो हेच कार्य सांगलं का भगवंताना तुला? तू म्हणला चल म्हणलो. मग या मामाजीकडे गेलो, यायना सांगूनच दिला का तुम्ही वेगळं करा म्हणते, ते वेगळं करतील.
आता मग हे नाहीच म्हणायची सून, एकत्र करू एक नाही म्हणलो, तुमची दारू बंद नाही हो आणि माझी तब्येत बिघडते, मी तुमच्यात राहायचं नाही. मामाजींना सांगलं, त्याला धरून या, यायला धरून गेलो, आपली विनंती अलग केलो समजा, मग ते अलग करत, मी अलग करत. आता काही दिवस त्याची दारू सुटावचीच नाही. आता मग बैठक होती मामाजीच्या इथे, ती कोणत्या तरी याची असं, मग ते ती हे आलं दोघे जण. आणि मग बऱ्याच जणांनी समजवलंय का अदवरी पेलास, आता पिऊ नको, यातून तरी सुधर, तुला बहुत चान्स दिलून चुकीचा म्हणून. तर तैनाचा समजा मग हा बंद केलं. बंद केल्यावर मग म्हणते आता त्यागाचं कार्य करून टाकू. मोठ्या पोराच्या इथे मागच्या वर्षी नववा हवन कोणत्या मार्चमध्ये वाटते झाला न, मग आम्ही चौथ्यात का तर चालू केलं समजा हे त्यागाचं कार्य. आता तैनाचं आम्ही एकत्र आहोत, खाना घेणा करत. आता त्याची दारू बंद झाली, माझी तर पहिलेच झाली होती. आता सगळंच खाऊन घेऊन सुखी समाधानी आहो. सगळ्यांना माझा नमस्कार.